नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर बोलणार आहोत, नाती खराब करणाऱ्या दहा सवयी. नाती आपल्या आयुष्याचा पाया आहेत. ती एक अशी जागा आहे जिथे आपण सुरक्षित आणि शांत असतो, पण कधी कधी आपल्याला कळतही नाही आणि नात्यात एक पोकळी निर्माण होते. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तीसोबत आहात, पण तरीही तुमच्यात एक प्रकारचा दुरावा जाणवतो? कधी कधी नात्यात मोठी वादळ येत नाहीत, मोठे गैरसमज होत नाहीत, तरीही नाती तुटतात. कारण काही गोष्टी अशा असतात ज्या शांतपणे हळूहळू आपल्या नात्याला आतून पोखरून काढतात. जसं एखाद्या इमारतीला एक छोटासा तडा हळूहळू तिला कमकुवत बनवतो, त्याचप्रमाणे आपल्या काही चुकीच्या सवयी नात्याला हळूहळू संपवून टाकतात. आज आपण अशाच दहा गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्या अनेकदा साध्या वाटतात पण नात्यासाठी अत्यंत धोकादायक असतात. या दहा गोष्टी काय आहेत हे जाणून घेतल्यावर तुम्हाला कदाचित धक्का बसेल. तुम्हाला कळेल की तुम्ही नकळत तुमच्या नात्याला कसं संपवत आहात. चला तर मग जाणून घेऊया या दहा रहस्यांना ज्यामुळे आपलं नातं कमजोर होतं. नंबर एक, संवाद कमी करणे किंवा थांबवणे. नात्याचा प्राण म्हणजे संवाद. एकमेकांशी बोलणं थांबवलं की नातं आतून सुकायला लागतं. सुरुवातीला आपण किती गप्पा मारतो, सगळं शेअर करतो, पण जसा जसा काळ जातो तसं तसं बोलणं कमी होतं. काही विशेष नाही, नंतर बोलूया असे उत्तर देणं सुरू होतं. हळूहळू नात्यात शांतता वाढते, पण ही शांतता सुखद नसते, ती अंतराची निशाणी असते. समोरचा व्यक्ती काय अनुभवतोय हे आपल्याला कळत नाही आणि मग आपण आपल्या मनानेच अंदाज बांधतो, त्याला माझ्याबद्दल आता काही वाटत नाही का, ती माझ्यापासून दुरावली आहे का? ही प्रश्नचिन्ह वाढली की गैरसमज पसरतात. लक्षात ठेवा, बोलणं म्हणजे फक्त शब्द नाहीत, तर ते आपल्या भावना आणि जिव्हाळा व्यक्त करण्याचं साधन आहे. संवाद थांबला की नात्यात एक अशी पोकळी निर्माण होते जी कितीही प्रयत्न करून भरून काढता येत नाही. म्हणून जरी दिवस व्यस्त गेला तरी काही मिनिट काढून एकमेकांशी प्रामाणिकपणे बोलणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा संवाद थांबतो तेव्हा नात्यात शांतता नव्हे तर अंतर वाढतं आणि हे अंतर आणखीन वाढवणारं एक विष म्हणजे सतत टीका करणे. नातं टिकवण्यासाठी प्रेमाबरोबर प्रोत्साहनही गरजेचं आहे, पण काही लोकांच्या तोंडातून कायम एकच गोष्ट बाहेर पडते, ती म्हणजे टीका. तुझ्याकडून काहीच नीट होत नाही, तू नेहमीच अशी चूक करतोस, तू कधीच सुधारत नाहीस, अशी वाक्य ऐकत ऐकत कितीही जवळची व्यक्ती असली तरी तिचा आत्मविश्वास खालावतो. त्यांना वाटू लागतं, मी कितीही प्रयत्न केले तरी या माणसाला मी कधीच खुश करू शकणार नाही. टीका म्हणजे छोट्या छोट्या चुकांवर बोट ठेवणं, पण त्या चुका दाखवून देताना प्रोत्साहन न दिल्यास नात्यात सकारात्मकतेची जागा नकारात्मकता घेते आणि सतत नकारात्मक वातावरणात कोणतंही नातं टिकू शकत नाही. त्याऐवजी जर एखादी गोष्ट चांगली केली तर तिचे कौतुक करा, तू हे खूप छान केलंस, तुझ्यामुळे काम सोपं झालं, अशी वाक्य नात्यात सकारात्मकता वाढवतात. पण दुर्दैवाने टीकेच्या पलीकडे जर एक गोष्ट झाली तर नातं पूर्णपणे हादरून जातं, ती म्हणजे विश्वासघात. विश्वास हा नात्याचा पाया आहे. एकदा का हा पाया हलला की संपूर्ण नातं डगमगायला लागतं. विश्वासघात म्हणजे फक्त शारीरिक फसवणूक नाही, तो अनेक छोट्या गोष्टीतूनही दिसतो. मित्राच्या पाठीमागे त्याची चेष्टा करणे, दिलेला शब्द तोडणे, महत्त्वाचं काहीतरी लपवणं, या गोष्टी दिसायला लहान वाटतात, पण हळूहळू नातं रिकामं करू लागतात. कारण समोरच्या व्यक्तीला असं वाटू लागतं, मी याच्यावर किंवा हिच्यावर विश्वास ठेवूच शकत नाही. विश्वास तुटला की त्याचं पुनर्निर्माण करणं खूप कठीण असतं, कारण तोडण्यासाठी एक क्षण पुरतो, पण जोडण्यासाठी वर्षे लागू शकतात. नातं टिकवायचं असेल तर प्रामाणिकपणा अत्यावश्यक आहे. आपल्या चुका मान्य करणं, वचन पाळणं आणि एकमेकांशी पारदर्शक राहणं हेच नात्याला मजबूत करतं. विश्वासघाताने नातं हादरतं, पण काही वेळा नातं तोडायला एखादी मोठी घटना नाही, तर घराघरातील एक सामान्य गोष्टही कारणीभूत ठरते, ती म्हणजे पैशावरून वाद. पैसा नात्यातला सगळ्यात मोठा परीक्षक असतो. आपल्याला वाटतं प्रेम हे नात्याचं मूलभूत तत्व आहे, पण प्रत्यक्ष आयुष्यात पैशांवरून येणारे वाद नात्याला खोलवर हादरवतात. सुरुवातीला छोट्या छोट्या गोष्टींवर चर्चा होते. तू इतके पैसे का खर्च केलेस, हे खरेदी करणं खरंच गरजेचं होतं का? पण हळूहळू या चर्चांचं रूपांतर वादात होतं. दोघांपैकी कोणीही समजूत काढण्याऐवजी एकमेकांना दोष द्यायला सुरुवात करतो. पैसा म्हणजे सुरक्षिततेचं प्रतीक. जर एखाद्या नात्यात पैशांची पारदर्शकता नसेल, म्हणजे एकाने दुसऱ्याला काही गोष्टी लपवून ठेवल्या, तर अविश्वास वाढतो. तो मला सांगत नाही म्हणजे काहीतरी बरोबर नाही, ती माझ्याशी मोकळेपणाने बोलत नाही म्हणजे ती माझ्यावर विश्वास ठेवत नाही. हळूहळू हे अविश्वासाचं बीज नात्यात खोलवर रुजतं आणि मग प्रेमापेक्षा पैशांवरून होणारे वाद नातं संपवण्याचं कारण बनतात. लक्षात ठेवा, पैसा नातं टिकू शकत नाही, पण पैशांवरून होणारे वाद नक्कीच नातं तोडू शकतो. म्हणूनच पैशांबाबत स्पष्टता, मोकळेपणा आणि नियोजन हे नातं वाचवण्यासाठी गरजेचं आहे. पैशावरून येणारे वाद सुरुवातीला छोटे वाटतात, पण ते नात्यात कायमचं विष पेरतात. आणि या विषाला आणखीन खत घालणार म्हणजे भूतकाळात जगणे. भूतकाळ आपल्याला शिकवतो, पण भूतकाळात जगणे. भूतकाळ आपल्याला शिकवतो, पण जर आपण त्याच्याच सावलीत कायम राहिलो तर नातं पुढे सरकत नाही. अनेकदा आपण सतत जुन्या गोष्टी उकरून काढतो. तू तेव्हा असं केलं होतंस, तू मला एकदा दुखावलं होतंस, तुझी ती चूक मी विसरलेलो नाही. असं झालं की नातं वर्तमानात न राहता कायम भूतकाळात अडकून राहतं. समोरच्या व्यक्तीला वाटतं, मी कितीही बदललो तरी माझ्यावर नेहमी जुना ठपका ठेवला जाईल. यामुळे दोन गोष्टी घडतात. समोरची व्यक्ती प्रयत्न करणं थांबवते, कारण त्याला वाटतं की काही उपयोग नाही. नात्यात आनंद हरवतो, कारण प्रत्येक क्षण भूतकाळाच्या ओझ्याखाली दडतो. भूतकाळ विसरणं सोपं नसतं, पण जर नातं टिकवायचं असेल तर क्षमा करणं शिकावं लागतं. आजचं नातं मजबूत करायचं असेल तर भूतकाळाच्या जखमा सतत कुरतडून उपयोग नाही. लक्षात ठेवा, भूतकाळाच्या साखळदंडात बांधलेलं नातं कधीच पुढे जाऊ शकत नाही. भूतकाळात अडकून राहिलं की वर्तमान कोमेजतं आणि वर्तमान जर असं कोमेजलं तर हळूहळू नात्यात सगळ्यात मौल्यवान गोष्ट हरवते, ती म्हणजे आदर कमी होणे. प्रेमापेक्षा कधीकधी आदर नात्यात जास्त महत्त्वाचा ठरतो, कारण आदर हरवल्यावर प्रेम टिकत नाही. सुरुवातीला आपण समोरच्याच्या प्रत्येक गोष्टीचं कौतुक करतो, त्याला मान देतो, पण जसा जसा काळ जातो तसं लहान सहान गोष्टींवर दुर्लक्ष होऊ लागतं. त्याचं मत माझ्यासाठी महत्त्वाचं नाही, तिच्या निर्णयाला काही किंमत नाही, ही भावना मनात आली की नात्यात एक अदृश्य भिंत उभी राहते. समोरची व्यक्ती स्वतःला कमी लेखली गेल्यासारखं समजू लागते आणि मग ते नात्यातून हळूहळू मागे सरकू लागतात. आदर म्हणजे फक्त मोठ्या गोष्टी नाहीत, एकमेकांचं बोलणं लक्षपूर्वक ऐकणं, त्यांचं मत विचारात घेणं, त्यांच्या अस्तित्वाला महत्त्व देणं, या छोट्या गोष्टी आदर टिकवून ठेवतात. आदर संपला की प्रेमही टिकत नाही. पण प्रेम कमी होण्यामागे फक्त आदर नसणेच नाही, तर अजून एक भयंकर चूक असते, सतत तुलना करणे. तुलना ही नात्याला आतून पोखरणारी गोष्ट आहे. तो बघ किती जबाबदार आहे, ती बघ घर नीट सांभाळते, तू का तसं नाही करू शकत, अशी वाक्य ऐकायला सुरुवात झाली की नात्यात आत्मविश्वास हळूहळू कमी होतो. समोरच्या व्यक्तीला वाटतं मी कितीही प्रयत्न केले तरी मला त्यांच्या इतका मान मिळणार नाही. तुलनेमुळे नात्यात दोन गोष्टी वाढतात, असुरक्षितता आणि नाराजी. समोरची व्यक्ती स्वतःचं अस्तित्व कमी लेखू लागते आणि मग त्यातून नाराजी, राग आणि कधीकधी मत्सरही निर्माण होतो. लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्तीची वेगळी ओळख असते, तिचं आयुष्य, तिची परिस्थिती, तिची ताकद सगळं वेगळं असतं. त्यामुळे सतत इतरांशी तुलना करण्याऐवजी आपल्या जोडीदाराची खरी किंमत ओळखणं जास्त महत्त्वाचं आहे. नंबर आठ, वैयक्तिक जागेचा अभाव. नातं म्हणजे एकत्र राहणं, पण त्यातही व्यक्तीला स्वतःची थोडी जागा हवी असते. आपण अनेकदा तो माझा आहे, ती माझी आहे असं म्हणत एकमेकांना जखडून ठेवतो. सतत फोनवर लक्ष ठेवणं, प्रत्येक गोष्ट विचारणं, एकटं राहायला वेळ न देणं, या गोष्टी हळूहळू गुदमरायला लावतात. माणसाला थोडा एकटेपणाचा वेळ मिळणं गरजेचं असतं. त्या वेळेत तो स्वतःला रिफ्रेश करतो, विचार करतो, स्वतःचं जग थोडं जगतो. जर ही वैयक्तिक जागा मिळाली नाही तर मनात राग, नाराजी आणि बंधन फोडण्याची इच्छा निर्माण होते. प्रेम म्हणजे फक्त एकत्र राहणं हा गैरसमज आहे. प्रेम म्हणजे एकमेकांच्या जागेचा आणि स्वातंत्र्याचा सन्मान करणं. लक्षात ठेवा, जे नातं मोकळं ठेवता तेच जास्त घट्ट जुळतं, कारण विश्वास आणि वैयक्तिक जागा ही नात्यातला श्वास घेण्यासाठी लागणारी हवा आहे. वैयक्तिक जागा मिळाली नाही की माणूस गुदमरतो आणि गुदमरत असताना त्याच्या मनातल्या अपेक्षा जर पूर्ण झाल्या नाही तर नातं आणखीनच तुटक होतं. म्हणजेच पुढचं कारण, अपेक्षा पूर्ण न होणे. अपेक्षा ही प्रत्येक नात्यात असतेच. तो माझ्यासाठी वेळ काढेल, ती मला समजून घेईल, तो माझ्या प्रत्येक गरजेच्या वेळी सोबत असेल, या अपेक्षा स्वाभाविक आहेत. पण जेव्हा त्या पूर्ण होत नाहीत तेव्हा निराशा जन्माला येते आणि निराशा वाढली की नात्यात कटुता येते. सुरुवातीला आपण छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, पण कालांतराने मनातली पोकळी मोठी होत जाते. तो मला कधीच प्राधान्य देत नाही, ती मला खरंच समजते का, अशा प्रश्नांनी नातं कमजोर होतं. यातील महत्त्वाचा मुद्दा असा आहे की समोरच्याला आपल्या अपेक्षा माहीत असायला हव्यात. आपण गृहीत धरतो की तो किंवा ती आपोआप समजेल, पण तसं होत नाही. न बोललेल्या अपेक्षा जास्त दुखावतात. म्हणूनच नातं टिकवण्यासाठी आपल्या अपेक्षा स्पष्टपणे सांगणं, एकमेकांना त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करणं हे दोघांचं कर्तव्य आहे. कारण अपेक्षा न पूर्ण झाल्याने मनात कटुता वाढते आणि कटुतेच्या या ज्वालेला सर्वात जास्त इंधन मिळतं तेव्हा जेव्हा आपण आपल्या माणसांपेक्षा इतरांवर जास्त विश्वास ठेवतो. आणि शेवटी नातं मोडण्याचं दहावं कारण ठरतं इतरांच्या बोलण्यावर जास्त विश्वास ठेवणे. नातं हे दोन माणसांमध्ये असतं, पण दुर्दैवाने त्या तिसऱ्यांची छाप आली की नातं डगमगायला लागतं. तुझ्याबद्दल मला अमुक एकाने असं सांगितलं, फलाण्याने सांगितलं की तू असं वागलास, त्यांनी सांगितलं म्हणजे खरं असेल. जेव्हा आपण आपला जोडीदार काय म्हणतो यापेक्षा इतर लोक काय म्हणतात यावर जास्त विश्वास ठेवायला लागतो, तेव्हा नातं हळूहळू कमकुवत होतं. कारण बाहेरचं जग नेहमी नातं जोडायला नाही तर तोडायला जास्त उत्सुक असतं. अनेकदा लोक अर्धसत्य सांगतात, गैरसमज निर्माण करतात किंवा मत्सरातून चुकीचं रंगवतात आणि आपण जर न विचारता न तपासता थेट त्यावर विश्वास ठेवला तर समोरच्या व्यक्तीला वाटतं या नात्यात माझं खरं बोलणं महत्त्वाचं नाही. विश्वास तुटायला इथेच सुरुवात होते. अशा वेळी खरं काय होतं ते तपासण्याऐवजी आपण संशयाने वागायला लागतो. संशय आला की नात्यात शांतता आणि जिव्हाळा संपतो. लक्षात ठेवा, नातं टिकवायचं असेल तर तिसऱ्याचं बोलणं बाजूला ठेवा. समस्या आली की थेट आपल्या जोडीदाराशी बोला, कारण इतरांचं बोलणं नातं तोडू शकतं, पण तुमच्यातील मोकळा संवाद ते नातं वाचवू शकतो. म्हणूनच इतरांच्या शब्दांवर नाही तर आपल्या माणसाच्या डोळ्यात डोळे घालून बोललेल्या सत्यावर विश्वास ठेवा. तेच नातं वाचवण्याचं खरं गुपित आहे. आज आपण अशा दहा सवयींबद्दल बोललो ज्या नकळत आपल्या नात्याला कमकुवत बनवतात. संवाद थांबवणं, सतत टीका करणं किंवा माफी न मागण्याचा अहंकार या छोट्या वाटणाऱ्या चुका नात्यात विषारी घटक बनतात. पण एक गोष्ट लक्षात घ्या, कोणतंही नातं परिपूर्ण नसतं. नात्यात चुका होणारच, पण त्या चुकांमधून शिकून पुढे जाणं, एकमेकांना समजून घेणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकमेकांचा आदर करणं हेच नात्याला मजबूत बनवतं. तुमच्या नात्यातही यापैकी काही गोष्टी असतील तर स्वतःला आणि समोरच्या व्यक्तीला माफ करा, संवाद पुन्हा सुरू करा आणि पुन्हा नव्याने नातं जपण्याचा प्रयत्न करा. कारण जीवनात प्रेम आणि विश्वास हेच सर्वात महत्त्वाचे आहे. आजच्यासाठी इतकंच. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.